महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा सहकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांच्या भावना असतात आणि त्यावेळीच अनेक वेळा आंदोलनं होतात. आम्ही राजकीय लोक आहोत, आम्ही आंदोलनं करतो, पण अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आरक्षणाचे प्रश्न असतील, महिलांवरच्या अत्याचारावर असतील, अनेक वेळा लोक आंदोलन करतात, त्याच्यात गैर काय? आमचं सरकार आल्यावर महिला, शेतकरी, आरक्षण याच्यासाठी कुठल्याही या देशातल्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या आपल्या सुपुत्रांनी किंवा सुपुत्रींनी जर आंदोलन केलं असेल तर त्यांच्या सगळ्या केसेस आम्ही मागे घेऊ.
ताई
अजित पवार अजित पवार असं म्हणाले की मला भाजपमध्ये जायचं नव्हतं, मात्र आमच्या आमदारांना निधी कमी पडत होता म्हणून मी भाजपमध्ये गेलो. मी आज आजही शरद पवार साहेबांच्या दूर नाही असं म्हणणं आहे.
रामकृष्ण हरी.
ताई फडणवीस असं म्हणले की ऐंशी टक्के मराठा समाज हा हिंदुत्ववादी आहे, त्याच्यामुळे मराठा समाजाला मतदान करण्याचं आवाहन केले. काय काय सांगावं?
कोण? मिस्टर फडणवीस म्हणाले.
ताई ते पवार साहेब टेक्सटाईल पार्क मध्ये गेले होते, तिथं त्यांना अडवलं.
पवार साहेब नाही, माझी आई गेली.
हा, ते ते कसा प्रकार पाहता काय?
मला पूर्ण डिटेल्स मी घेणार आहे. माझी आई प्रतिभा पवार आणि माझी मुलगी रेवती सुळे, माझ्याकडे आत्ताच ती बातमी आली आहे, माझं कुणाशी बोलणं नाही झालेलं, त्यामुळे मला माहिती काढावी लागेल. पण मला जी काही थोडीशी आत्ता माहिती मिळाली की माझी आई प्रतिभा पवार आणि रेवती माझी मुलगी या टेक्स्टाईल पार्कमध्ये गेल्या होत्या बारामतीला. त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये त्यांना आत जायला काहीतरी पंचवीस मिनिटं बाहेर थांबवण्यात आलं. या विनंती करत राहिल्या की आम्हाला आत सोडा, त्यांना काही आत सोडण्यात आलेलं नाही. आणि योगायोग बघा, जो टेक्स्टाईल पार्क आदरणीय पवार साहेब त्यांनी बारामतीत आणला, आज त्यांच्याच बायकोला टेक्स्टाईल पार्कमध्ये जाताना बाहेर पंचवीस मिनिटं थांबावं लागतंय. पण ठीक आहे, आता सत्ता आहे त्यांच्याकडे, त्यामुळे ते कसेही लोकांना वागवू शकतात. ठीक आहे, त्यांचा अधिकार आहे.
तुमच्या
ताई, अतिशय छोटा प्रश्न आहे. परळीमधला झगमगाट हा जो पाहायला मिळत नाहीये, तुम्ही पाहिला असेल, जे विरोधक आहेत मुंडेंचा कुठलाही झगमगाट नाहीये, कुठली रॅली नाही पाहायला मिळते आणि मोठ्या नेत्याची स- सभा देखील नाहीये परळीत.
मला नाही माहिती, मला नाही माहिती.
तर एक शेवटचा प्रश्न, आजही तुमच्या बॅगांची तपासणी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याकडनं झालेली.
तो करू दे हो, जाऊ दे ना, काय प्रॉब्लेम मला, काय प्रॉब्लेम?
चला, thank you, thank you, thank you, thank you.
माझी करतात, पण अहो माझी मुलगी जेव्हा प्र-, प्रचार करते ना, तिची पण करतात. It is okay ना.
ताई, काल परळी मतदारसंघामध्ये राजसाहेब देशमुख यांच्या गाडीच्या समोर घोषणाबाजी करण्यात आली आणि प्रचारापासून रोखण्यात आलं परळी मतदारसंघात.
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष हे संविधानाच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे ते कधीही लोकशाहीवर विश्वास ठेवत नाही.
तुम्ही कुठं धरताय कॅमेरा? कुठे तुमचा? असं इकडून तर घ्या ना बूम, ते कानात चाललं तिकडं.
प्रचार हा प्रत्येक उमेदवाराचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे आम्ही संविधानाच्या चौकटीतच वाचून वागतो. पण भारतीय जनता पक्ष अब की बार चार सौ बार बदलेंगे संविधान, ह्या ज्या कृती आहे ना ही संविधानाच्या विरोधात आहे, लोकशाहीच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष जेव्हा असं वाग-, वागतात ना, मला काही आश्चर्य वाटत नाही, ते तसेच आहे.
Okay.